आणि हा मुद्दा इतर वेळेस हे चर्चेला आलेला आहे. मला वाटतं तुम्ही याच्या आधीही सांगितलेलं आहे तुमच्या भाषणांमध्ये की जनतेला तो पश्चाताप होत आहे. परंतु कारण की जनतेला जर तशा प्रकारचं जर काही वाटत असतं तर आमदारकीला मामांनी एवढी विकासात्मक कामं केली, आपण हे सांगितलं. त्यानंतर विकासात्मक कामं झाल्यानंतर आता परत दुसरी निवडणूक लागली आदिनाथ कारखान्याची, मग त्यावेळेस का मग मामाला स्वीकारले गेले नाही?
ऐका ना, पण त्यावेळेला एक विषय असा आहे की मामाच्या विरोधात सगळे गट एकवटले होते तालुक्यातले.
नाही, विकासात्मक विजन म्हटल्यावर
नाही नाही, आदिनाथच्या बाबतीत मी तुम्हाला सांगतो, मामाच्या विरोधात सगळे गट एकवटले, पण एकूण जे मतदान झालं त्याची टक्केवारी जर काढली तर 41% मतदान एकट्या मामाला आहे आणि 47% मतदान ह्या विरोधी पॅनलला आहे. म्हणजे 4 गट एकीकडं आणि मामा एकटे एकीकडं, किती किती फरक पडला? 6%. आणि आता कालच्या सप्टेंबरमध्ये ज्यावेळेला टाइम्स ऑफ इंडियामध्ये आदिनाथच्या लिलावाची नोटीस आली, आता नारायण आबा सुद्धा आमचं राजकारणात काही जमत नाही, पण माझी खूप चांगली मित्र. तर आबांनी निवडणूक झाल्या झाल्या जाहीर केलं. आधी म्हटलं की मी ह्या हंगामामध्ये कारखाना चालू करतो, निवडून आले की परत त्यांनी भाषा बदलली की पुढच्या वर्षी मी चालू करणार. पण ऐन वेळेला परत त्यांनी गेल्या 2 महिन्यापूर्वी सगळे कामगार कर्मचारी बोलवले आणि कारखाना चालू करायचा. आणि मला सांगा ना, म्हणजे मला वाईट ह्याचं वाटलं की आबा ह्या महायुतीतल्या मंत्र्यांना, विशेषतः शिंदे गटाच्या मंत्र्यांना किंवा एकनाथ शिंदे साहेबांनी कारखाना सुरू करायला फक्त 5 कोटी मागत होते, पण त्यांना मिळाले नाही, कारण राजकारण सगळीकडे आडवं येत. तेच मामांचा शब्द होता आदिनाथच्या निवडणुकीमध्ये की मला जर तुम्ही कारखाना दिला तर मी माझ्या पत्तीवर 50 कोटी रुपये उभी करेन, हंगाम चालू करेन आणि त्यानंतर स्टेप बाय स्टेप कारखाना मी रुळावर आणायचा 100% यशस्वी प्रयत्न करेन. त्याची प्रचिती आता लोकांना यायला लागली.
तुमच्या ह्याच मुद्द्याला मला ह्या असं विचारायचं आहे की जसं तुम्ही सांगितलं की आबांनी 5 कोटी मागितले सरकारकडे, परंतु 5 कोटी दिले गेले नाही.
नाही.
यामध्ये सरकार नालायक म्हणायचं की आमदार नालायक म्हणायचं?
नालायक कोणालाच म्हणता येत नाही.
नाही, माझा प्रश्न नीट समजून घ्या तुम्ही. सरकार नालायक म्हणायचं का आमदार नालायक?
मी तेच म्हणतो ना, नालायक.
का का तुम्ही का म्हणून विचारा, मी तुम्हाला सांगेन. कारण की जनतेनं तो कौल दिलेला आहे, जनतेनं मतदान दिलेलं आहे आणि जनतेचे ते प्रतिनिधी आहेत. मग सरकार जर या ठिकाणी त्यांच्या राजकारणासाठी त्यांचा जर नालायकपणा जर करत असेल, जनतेच्या मतांचा जर अनादर करत असेल, तर यामध्ये आमदाराची चूक कशी म्हणायची?
नाही, बिचाऱ्या त्या नारायण आबांनी मला मध्यंतरी काही मंत्री आले ते आपल्या पूर्व परिस्थितीच्या दरम्यान, ते महसूल मंत्री काय ते
बरोबर. महसूल मंत्री नाही,
कदमचा मुलगा योगेश कदम आले होते, आणि ते दुसरे समाज कल्याण मंत्री, सामाजिक, त्या सगळ्यांच्या कार्यक्रमाला हजर होते.
योगेश कदम, पंचायत राज मंत्री. बरोबर, त्यांनी सुद्धा सांगितलं, तो मुद्दा मांडला होता.
हा, आणि ते योगेश कदमने तर असं सांगितलं की ही एकत्र आली तर 100% आमचा भगवा फडकेल.
बरोबर.
मला वाटतं एकनाथ शिंदेकडे त्यांनी बरेच हेलपाडे घातले आबांनी. पण त्यांना जर 5 कोटी तात्पुरते म्हणजे कारखाना सुरू करायला दिले गेले नसतील तर तुमच्या भाषेत हा नालायकपणा सरकारच होते, राजकारण आहे यात.
नाही, तोच मुद्दा, कारण की तुम्ही जनतेच्या मतांचा अनादर करता.
नाहीच ना. विषय काय आहे, तुम्हाला सांगतो की आजकाल जनतेचं किंवा कुठल्याही सहकारी संस्थांचं कुणालाही घेणं देणं नाही. राजकारण आपल्या सोयीचं होत असेल तरच सगळ्या गोष्टी होतात. आणि संजय मामांची तेवढी पतही होती, वैयक्तिक होती किंवा आहे.
नाही, सरकारी होत ना.
नाही, पण मामाची वैयक्तिक पण तेवढी पत आहे आजही मार्केटमध्ये. त्यांच्यावर कोणी आरोप केले तिचा कारखाना विकला वगैरे, ते सगळं बोगस आहे. त्यांनी त्या ओंकार जो ग्रुप आहे त्यांना हँड ओव्हर केलाय, त्यात मामांचा एक शेअर आहे. पण मामाची तेवढी आजही आर्थिक पत आहे बाजारात.
अण्णा, आता ह्याच गोष्टीला जोडून मला तुम्ही ज्यावेळेस मग सांगितलं की पैसे देऊन किंवा पैशाच्या अनुषंगाने मतदान होतं किंवा ह्या सर्व गोष्टी ह्या काय लपून नाही येत. परंतु ज्यावेळेस एखादा उमेदवार, म्हणजे आता आपण मामांचा विचार घेतला, मामाने सुद्धा विकासात्मक कामं केली, त्याच्या आधी सुद्धा जे आमदार झाले, म्हणजे आबांनी त्यावेळेस आबांनी सुद्धा सांगितलं की मी 1200 कोटींची कामं केली, म्हणजे ह्या सर्व गोष्टी आहेत. मग तरी सुद्धा जनतेला पैसा का वाटावा लागतोय? आपल्या विकासात्मक कामावर विश्वास नाही कसं लोकप्रतिनिधींचा?
काय वर का तुम्हाला एक सांगतो की आज म्हणजे 90च्या दशकानंतर ही जे सुरू झाले पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा हे दुष्ट समीकरण जे सुरू झालंय ह्याला कोणीच अपवाद नाही. मला सांगा, राजकारणी असतील किंवा पोलीस असतील, सत्ताधारी असतील, हे शेवटी कोणाचा भाग आहे? समाजाचाच भाग आहे ना, समाजातलेच घटक आहेत ते. आणि जिथं समाजच भ्रष्ट झालाय, सिस्टीमच सडली, तिथं तुम्ही म्हणू शकत नाही ना पोलीस नालायक आहेत, सत्ताधारी नालायक आहेत, राजकारणी नालायक आहेत. मुळात समाजच नालायक झालाय. तुम्ही उद्या नगरपालिकेला येणारे म्हणजे त्या एखाद्या प्रभागामध्ये दुरंगी असेल, तिरंगी असेल, चौरंगी असेल, कोण माझ्याकडे येतोय आणि त्याला मी कसा कापतोय, कोणाकडून 5,000 मिळतात का 10,000 मिळतात, कोणाकडून खायला मिळतंय का प्यायला मिळतंय, ह्या असल्या सामाजिक मनोवृत्तीमुळं अक्षरशः करमाळा शहराची, आता मी बॉर्न अँड बॉटअप करमाळा आहे, एकेकाळी जे शहर अतिशय स्वच्छ, आखीव रेखीव, टुमदार म्हणून ओळखलं जायचं, गेल्या 30 वर्षामध्ये ह्या शहराची एवढी बकाल अवस्था झाली. आणि पूर्वीच्या काळात एवढा निधी कुठल्याच पालिकेला किंवा महापालिकेला मिळत नव्हता. त्यांच्या स्वयं उत्पन्नातून त्यांना कामं करावं लागायची, जकात असेल किंवा घरपट्टी असेल, संकलित कर वगैरे वगैरे. आता शासनाच्या केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या विविध हेडखाली कोट्यवधी रुपयांचा निधी सगळ्या पालिकांना मिळतो. तुम्ही हिशोब काढा, करमाळा नगरपालिकेला गेल्या 25-30 वर्षामध्ये किती कोटी रुपयांचा निधी, मग ते हेड दलित वस्ती सुधारणा असेल, दलितेतर काय असेल, अनेक हेड आहेत त्याला, किती किती करोडो रुपये आले आणि त्यातली किती विकास कामं टिकाऊ झाली. आज मला सांगा, करमाळ्यातला एकही रस्ता आज केला की 6 महिने टिकत नाही. कॉन्क्रिटीकरण असेल, डांबरीकरण असेल, आज करमाळ्यातली माणसं अक्षरशः सगळ्या अर्थानं गावात राहायला वैतागली. घाण तेवढीच, जागोजागी उकिडे, मोकाट जनावर, हा इतके विषय आहेत. पाण्याचा प्रश्न आता मला सांगा, मामांनी शेवटच्या GR मध्ये नवीन 2 विद्युत पंप घ्यायला 1 कोटी 40 लाख रुपये दिले. ही गोष्ट कधीची? गेल्या ऑक्टोबर
परंतु ते पैसे मंजूर नाहीत झाले, आले नाहीत ना.
नाही आता
करमाळा नगरपालिकेकडे वर्ग नाही झाले.
नाही नाही, सगळं मुळात मामानी तो ऑलरेडी जी कामं मंजूर केली त्या हेडचे पैसे ऑलरेडी येऊन पडलेले आहेत. पण त्याला सुद्धा किती लेट झाला. आत्ताशी ती मला वाटतं टेंडर वगैरे ह्या प्रक्रियेमध्ये एक वर्ष गेलं त्यात.
आणि मामा जर आत्ता आमदार झाले असते तर अशा अनेक गोष्टी मामानी करमाळा शहराचं पूर्ण काय म्हणतात तर DPR plan, विस्तारित पाणी योजना, अनेक गोष्टी त्यांनी शासनासमोर मांडल्या होत्या. त्याचा फॉलोअप 100% मामाने घेतला असता, प्रचंड निधी आणला असता, पण ते आता होऊ शकत नाही.
आणि शेवटचं विचार तुम्हाला की अण्णा, मग मी काही वेळापूर्वीही तुम्हाला हाच प्रश्न विचारला आणि आताही परत तोच विचारणार आहे. मला थोडक्यात तुमचं उत्तर हवं आहे की आपण जे सांगताय की बाबा जनतेला आता पश्चाताप होतोय की बाबा मामानी एवढी विकासात्मक कामं केली, आता ती कामं होत नाहीत. माझा थेट सरकार हे राजकारण करतंय, सरकार हे नालायकपणा करतंय, जनतेच्या मतांचा अनादर करतंय, हे माझं थेट आरोप आहे आणि माझं थेट वक्तव्य आहे. यामध्ये आमदाराला विकासात्मक कामासाठी अडथळा निर्माण होतोय. या ठिकाणी मामा जरी असते आणि मामाला जरी निधी मिळाला असता तरी मामाने तरी निधी कुठून खर्च करणार होते. आता याला जोडूनच मला एक पुढे असं म्हणायचं आहे, ते त्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, निवडणुका आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, करमाळा नगरपालिका आणि काही ग्रामपंचायतीच्या सुद्धा काही टप्प्यानं निवडणुका संपन्न होते. आपला जो आरोप आहे की बाबा जनतेला पश्चाताप होतोय, यामध्ये मामाला यश मिळेल का? आणि जर यश नाही मिळालं तर परत एकदा पश्चातापाचंच नाव दिलं जाईल.
100%. मी जिल्हा परिषद पंचायत समितीविषयी
म्हणजे पराभवाचं खापर हे जनतेवरच पडलं जाईल.
100%. मी व्यक्तीच्या पुढे आणि विशेषतः करमाळा नगरपालिकेच्या बाबतीत मी अगदी स्पष्टपणे बोलतो.
जनता मग उघडपणे नाकारत असताना सुद्धा मग तसं तुम्ही कसं काय म्हणू शकता?
नाही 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 जनता, मी काय म्हणतो,
मी आता माझा प्रश्न हाच आहे की बाबा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जर मामांना जर म्हणजे पाहिजे तेवढं जर बहुमत जर नाही मिळालं, कारण की जनता थेट नाकारते, तर त्यानंतर सुद्धा मग तुम्ही पराभवाचं, पश्चातापाच्या नावाखाली मग त्याचं खापर तिथंच पडणार का
नाही, नाही नाही ह्याचा अर्थ बरं का, मी इतकंच म्हणेन की एवढे अनुभव घेऊन 40 वर्षानंतर एवढा लोकाभिमुख आणि विकासाचं व्हिजन असलेला सर्वसमावेशक आमदार ह्या तालुक्याला मिळालेला असताना केवळ गटा तटाचं आणि जातीय ते राजकारण जे झालं, बरं मामांना, मामा आमदार झाले त्यापेक्षा यंदा जास्त मतं पडली, 80,000 मतं पडली. मागच्या वेळेला मला वाटतं काहीतरी आठवत नाही मला, 75-77 काहीतरी पडली होती. म्हणजे मामाला मामा प्लसच देईल. आणि दुसरी गोष्ट, मी करमाळा शहरापुरतं बोलतो, जर मामांच्या नेतृत्वाखाली उभा जो पॅनल, उद्या जो पॅनल उभा राहील त्याला जर लोकांनी पसंती नाही दिली तर परत लोकांनी करमाळा असंच आहे, एवढं बकाल झाले वगैरे असल्या गोष्टीवर बोलण्याचा अधिकारच त्यांना राहणार नाही, ही माझं स्पष्ट मत आहे. लोकांना जर आपल्या गावाचं भलं करायचं असेल तर आता चेहरा बदलच पाहिजे.
अण्णा, मग हे असं बोलणं झालं की नितेश राणे स्वतः म्हणतायत की तुम्ही युतीला मतदान करा, तुम्ही प्रवेश युतीमध्ये करा तर तुम्हाला विकास निधी मिळेल, नाहीतर तुम्हाला निधीच मिळणार नाही, नाहीतर तुमचं मग या तुमचं बोलणं असं अशा प्रकारचं आहे असं पण समजायचं काय?
नाही नाही, तसं नाही म्हणून मी की गेली 25-30 वर्ष ह्या शहराची जी वासलात लागली सगळ्या अर्थानं,
नाही, तुमच्या मताशी मी सहमत आहे.
आणि मी
माझं म्हणणं काय आहे की तुमच्या मताशी सहमत आहे, तुमचं ते मत आहे, त्या मताला मी खोडतही नाही.
आणि
मी सांगतो का मी तुमच्या मताला खोडतही नाही. माझा मुद्दा फक्त एवढाच आहे की जनता जर त्या ठिकाणी आपल्याला जर काही अंशी जर प्रतिसाद देत नसेल, आपल्या विकासात्मक विजनला,
ते दुर्दैव जनतेचं म्हणावं लागेल.
जनतेचं दुर्दैव म्हणून आपण आपल्या पराभवाचं खापर जनतेवर का?
नाही नाही नाही, खापर नाही, मामा कधीच कोणावर खापर फोडत नाहीत.
नाही नाही नाही, मी मामांचं नावच घेतलेलं नाही, मी मामांचं नावही घेतलेलं नाही. मामांना मी तसं म्हणणारही नाही. मामांनी कामं केलेली आहेत किंवा तो त्यांच्या त्यांच्या त्या परीनं त्यांनी भरपूर काम केलं. मी मामांचं नाव घेणार नाही या बाबतीत. मी फक्त एक कार्य म्हणजे जे कार्यकर्ते आहेत किंवा जे मामांचे समर्थक आहेत त्यांच्या बाबतीत माझं म्हणणं आहे की मग ह्या बाबतीत कार्यकर्ता त्या लोकांपर्यंत मामाचं विकासात्मक विजन पोचवायला कुठे कमी पडतोय किंवा मग त्या लोकांच्या मनामध्ये मामांविषयीचं जे काय मत परिवर्तन आहे ते कमी करण्यासाठी कमी पडतोय, हे हा विषय असा का होऊ शकत नाही?
कालच्या विधानसभेला बरं का, मी लिटरली सांगतो, थोडासा म्हणजे काही गणितं चुकली, काही समीकरणं चुकली, ही मलाही मान्य आहे.
कारण लोकसभेला महायुतीची दानादान उडाली होती, त्याच्यामुळे माझ्या सहित सगळ्यांचं असं मत होतं, मामा आपल्याला महायुतीचं तिकीट नको, अपक्षच उभं राहायचं. शेवटी मला सांगा, सगळ्या माझ्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांचं मामाला हे आग्रहाचं म्हणणं होतं, मामाने ते मान्य केलं. आणि त्या दरम्यान मला वाटतं सप्टेंबर 24 मध्ये अजितदादांची कुठली तरी रॅली करण्यात आली होती.
बरोबर.
त्यांची त्या झरे फाट्यावर त्या
झालं, भव्य कार्यक्रम झाला.
राधेश्याम कार्यालयामध्ये मेळावा झाला.
बरोबर
पण तिथं सुद्धा अजितदादांनी मामाला आमदार करा, मी ह्याच्या तिप्पट निधी तुम्हाला देतो आव्हान केलं होतं.
आव्हान केलं होतं.
पण अजितदादा चुकून म्हटले नाही की मामा माझा उमेदवार असेल, माझ्या पक्षाचा असेल, नाही म्हटले. आणि त्याच वेळेला काय झालं, ज्यांना मामांनी 5 वर्ष अतिशय रिस्पेक्ट दिला सगळ्या अर्थाने, किंवा त्यांची काही कामं असतील ती केली, त्यांनी ऐन वेळेला तोंड फिरवली. आणि सगळ्यात महत्वाचं की ह्या तालुक्यातली जनता गटातटाच्या आणि जातीच्या राजकारणाला बळी पडली. मी एकाच वाक्यात तुम्हाला सांगतो, कालच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मामांचा पराभव होण्याचं कारण मराठा भरकटला आणि ओबीसी एकवटला. आता तो विषय इथं फार तपशिलात घ्यायला नको, कारण आरक्षण वगैरे हे अनेक मुद्दे. हा, तर हे झालं, ओबीसी एकवटला आणि मराठा भरकटला, त्याच्यामुळे मामाचा फार मोठ्या मताने नाही, मला वाटतं 15-1 हजार मतांनी पराभव झाला. पण तरी मामा त्यांचं एकंदरीत व्हिजन किंवा त्यांचा जो संपर्क आहे त्यात कुठंच त्यांनी फरक पडू दिलेला नाही.
नाही, त्याविषयी माझा विषयच नव्हता. विषय जो आहे तो मला वाटतं उत्तर मला मिळालेलं आहे.
मी फक्त तुम्हाला इतकं सांगेन, उद्याच्या नगरपालिकेमध्ये या शहरातली जनता त्यांना जर खऱ्या अर्थानं आपलं शहर सगळ्या अर्थाने सुंदर करायचं असेल, यांना लाजा वाटल्या पाहिजेत. इथं ज्यांनी ज्यांनी सत्ता भोगली, आपल्या शेजारी बारामती बघा, अकलूज बघा, काय ती शहर आहे. बारामतीमध्ये तुम्ही रस्त्याने एखादा कपटा तुम्हाला कागदाचा दिसतोय का बघा, एवढं स्वच्छ आणि काय त्यांनी सगळ्या अर्थाने बारामती, असं वाटतं पुणे मुंबईत गेल्यासारखं वाटतं आपल्याला. आणि आपण त्यांच्यापासून अगदी 70-80 किलोमीटर
बरोबर, हाकेच्या अंतरावर.
आणि तरी सुद्धा आज आपलं शहर दिवसेंदिवस बकाल होत चाललंय.
अहो, गावात धूळ आहे का धुळीत गाव हे कळत नाही. अनेक ज्यांना दम्याचा त्रास आहे, ज्यांना अक्षरशः आणि ज्यांना धुळीची अलर्जी, प्रचंड रोगराई, साथीचे आजार हे आपल्या शहरात कायम सुरू असतात. त्याचं कारण प्रचंड घाण, प्रचंड धूळ. तर ही मला सांगा ना, मी आता तुम्हाला बारामतीचं उदाहरण दिलं, अकलूजचं दिलं.
म्हणजे तुम्हाला ह्या तास सांगायचं की तुम्हाला ह्या समस्येंवर
नाही, नाही नाही, थोडं थोडं मला बोलूया. तिथं करप्शन नाही का? आहे ना. पण बारामतीत पवारसाहेब असतील किंवा आता अजितदादा, तो बाबा तर कसा आहे माहिती आपल्याला. रात्री 1ला आणि 2ला येऊन एखाद्या शासकीय इमारतीचं किंवा मध्ये मेडिकल कॉलेजचं ते बांधकाम चेक करायला येतो आणि अधिकारी बोलून घेतात आणि त्यांना फक्त क्वालिटी पाहिजे. ते म्हणत नाहीत तुम्ही खाऊ नका खा. आता भ्रष्टाचार हा आजकाल एवढा म्हणजे सगळ्यांच्या रक्तात भिनला आहे, त्यांनाही माहिती ना. पण करप्शनचं एक काही हे असतं ना, लिमिट. लिमिट. आपल्या इथं जर नगरपालिकेत गेली अनेक वर्ष, तुम्ही माहिती घ्या, 100 रुपयाचं काम असेल तर 50 रुपये वाटपात जातात. त्यात प्रशासन आलं, सत्ताधारी आले, सगळे आले आणि राहिलेल्या 50 पैशामध्ये किंवा 50 रुपयामध्ये 10% तर तो ठेकेदार कमवणार. म्हणजे 100रातले 40 रुपये जर काम होत असेल, त्याची क्वालिटी कशी मेंटेन होईल? तुम्ही बारामतीत जावा, अकलूजमध्ये जावा, विशेषतः बारामतीत अतिशय सुंदर शहर आहे आजच्या घडीला बारामती. आपल्याकडे ते व्हिजन कधी नव्हतंच आणि ज्याच्याकडे व्हिजन आहे, ज्याला आपण मागच्या वेळेला आमदार केलं, त्याला आपण थांबवलं. मग आता जर खरा शहराचा विकास साधायचा असेल आणि पुढच्या निवडणुकामध्ये मग नितीन राजेसारखी होतकरू मुलं असतील, तर अशा लोकांना मामाच्या नेतृत्वाखाली जर संधी दिली तर 100% बऱ्याचशा चांगल्या गोष्टी, विधायक गोष्टी होतील. अदरवाईज ठेविले अनंते तैसेची राहावे असं सगळा प्रकार पुढच्या काळातही चालू राहील.
नक्कीच. आता आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार आणि संजय मामा शिंदे गटाचे प्रवक्ते आणि परखड अशी लेखणी आणि त्यांचं विचार परखडपणे मांडणारे विवेक अण्णा येवले यांच्या आपण विविध पैलूंवर त्यांची मुलाखत घेतली. खरं तर ह्या गोष्टींचा आपण विचार करतोय.
की करमाळा शहर तालुका विकास झाला पाहिजे, एक वेगळं नाविन्यपूर्ण काही गोष्टी घडल्या पाहिजे, त्या का घडत नाहीत याचं अण्णांनी चांगल्या प्रकारे विश्लेषण दिलं. त्यांनी सांगितलं की मामांकडे विजन होतं, परंतु जनतेनं नाकारलं आणि आता जनतेला कुठेतरी पश्चाताप होतोय. आपला ह्या पश्चातापावरच आपला अण्णाला दोन वेळेस प्रश्नही होता. त्यावेळेस अण्णांनी दुसऱ्या ते तिसऱ्या प्रश्नामध्ये खरं तर त्याचं उत्तरही दिलेलं आहे की जे कार्यकर्ते होते, खरं तर ते कार्यकर्ते ज्या मामांनी जी विकासात्मक कामं केली आणि ती विकासात्मक कामं केल्यानंतर त्या कार्यकर्त्यांनी कुठेतरी पाठसुद्धा फिरवली परत. आणि या ठिकाणी असंही आपल्याला म्हणावं लागेल की खरं तर मामांचा जो विकासात्मक दृष्टिकोन आणि विकासात्मक जी धोरणं होती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यकर्ता सुद्धा कुठेतरी कमी पडलेला आहे, हे नाकारता सुद्धा येणार नाही. आणि ह्या सर्व गोष्टींचा ज्यावेळेस उहापोह होतोय त्यावेळेस आदिनाथ कारखान्याची निवडणूक लागली, त्यामध्ये सुद्धा मामाला म्हणजे संजय शिंदे गटाला त्या ठिकाणी सुद्धा पराभव स्वीकारावा लागला. आता येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागतात, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि काही अंशी ग्रामपंचायती सुद्धा निवडणुका लागतात. यामध्ये निदान संजय शिंदे गटाला जनता परत एकदा चांगल्या प्रकारे कौल देणार, कारण की जो प्रत्येक वेळेस जनतेवर जो कार्यकर्त्यांकडून किंवा समर्थकांकडून जे सांगितलं जातं की जनतेला पश्चाताप होतोय, ती जनता परत एकदा पश्चाताप करणार आहे का? म्हणजे सांगायचा मुद्दा हा आहे, जर मामांकडे विकासात्मक दृष्टिकोन आणि विजन आहे तर जनता त्याचा स्वीकार करेल का? का परत एकदा ह्याच गोष्टी कार्यकर्ता आणि त्यांचे समर्थक परत एकदा ह्याच गोष्टी समोर आणणार? ह्या गोष्टींचा सुद्धा आता विचार करावा लागणार आहे. तरी येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये गटाचं आणि सर्वच गोष्टींचं राजकारण समीकरण कसं जुळल याच्यावर सुद्धा विजयाचं बरंचसं गमक असणार आहे येत्या काळामध्ये आणि येत्या काही दिवसांमध्येच हे कसं जुळलं जाणार हे पाहणं तितकंच गरजेचं असतं. तरी आता आपण या ठिकाणी ही मुलाखत थांबवतोय आणि येत्या काही दिवसांमध्ये ज्यावेळेस निवडणुकीचं रणांगण पेटेल त्यावेळेस आपण तुम्हाला ह्या सर्वच गोष्टींच्या अपडेट देत राहू.
तुर्तास तरी अण्णा आपण आम्हाला एक स्पष्ट भूमिका, स्पष्ट मत आणि परखड वाणीतून हे सर्व गोष्टींचा उहापोह करून दिला, त्याबद्दल संघर्ष न्यूज सोलापूरच्या वतीनं आपण वेळ दिला त्याबद्दल आपलं आभार आणि धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.